उम्मीदवारी देंगे क्या इस बार?
बिल्कुल, सर्वे में नाम आएगा तो बिल्कुल मिलेगा.
गेल्या चार वर्षामध्ये राज्यामधील जवळपास पाच लाख महिला बेपत्ता आहेत. या संदर्भात राज्याच्या गृहमंत्र्यांना तुम्ही काय आवाहन करणार?
मी विधानसभेतही त्यांना आवाहन केलेलं आहे. त्यांना आम्ही अनेकदा सांगितलं, ते म्हणतात की आमच्याजवळ नोंद आहे, पण महिला कुठे आहेत, मुली कुठे आहेत, आमच्याजवळ माहिती नाही. राज्याचा गृहमंत्री विधानसभेत उत्तर देत असेल, असं लाचार सरकार महाराष्ट्रामध्ये, मी एवढे वर्ष राजकारणामध्ये मी काम करतोय, विधिमंडळात काम करतोय, एवढं लाचार सरकार महाराष्ट्रामध्ये आम्ही कधीही पाहिलं नाही. पाच लाख मुली आणि महिला गायब आहेत महाराष्ट्रातल्या, त्यांच्याबद्दलची माहिती सरकारजवळ नसेल, त्या कुठे आहेत, जिवंत आहे की मेल्या आहेत, त्या विदेशात आहे की देशात आहेत, जमिनीत आहे की जमिनीच्या बाहेर आहे, हे सरकारजवळ माहिती नसेल तर हे लाचार सरकार आम्ही पाहतोय. गुजरातचं लाचार झालेलं सरकार हे जे महाराष्ट्रात आहे त्याचा हा परिणाम आहे. एक मिनिट, एक त्यांच्याजवळ कोण आहे त्यांनी सांगावं, त्यांनी जाहीर करावं. नाही नाही, पुन्हा येईल त्याला येऊ नाही दिलं ना.
हॅलो.
मुद्दा एक आहे, थांबा, तुम्ही चांगला प्रश्न विचारला. त्यांना विचारा तुमचा चेहरा कोण, त्यांनी तर सांगावं. आपलं झाकून ठेवावं, आपलं झाकून ठेवावं आणि दुसऱ्याचं सांगावं.
मराठा आरक्षणाप्रश्नी अशोक चव्हाण यांना टार्गेट करण्यात येत आहे.
शक्तीपीठाला शेतकऱ्यांकडून विरोध होत आहे, काँग्रेसची भूमिका काय? शक्तीपीठाला शेतकऱ्यांकडून विरोध होत आहे, काँग्रेसची भूमिका काय?
आमचं आमचे शाहू महाराज आणि आमचे खासदार कोल्हापूरचे, त्यांनी या योजनेचा विरोध केला. शाहू महाराजांनी त्याचा तिथं मोठं आंदोलन केलं. नांदेडमधूनही सुद्धा आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांच्या चालल्या. त्या सगळ्या या शक्ती मार्गाला, हे शक्ती नावाचं नाव ठेवतात, तर समृद्धी मार्ग ठेवला, तर समृद्धी कोणाची झाली? यांची, आणि समृद्धी यांची झाली आणि लोकांचं नुकसान झालं. तसं याचा शक्ती मार्ग. मी तुम्हाला सांगतो, आमचं सरकार आलं तर मी श्वेतपत्रिका जाहीर करणार आहे. या समृद्धी मार्गामध्ये जे जे लोकांनी भ्रष्टाचार केला, तिथं जमिनी घेतलेल्या आहेत, त्याच्यावरचं श्वेतपत्रिका जाहीर करून त्यांनी ज्या शासनाच्या तिजोरीला लुटलेलं आहे त्यांच्यावर सगळ्यावर कारवाई करायची भूमिका आमची राहणार आहे. Thank you.
Eknath Shinde यांना भूमिका.
एक बघा.
बोला ना, बोला. आवाज आवाज.